सामाजिक कार्यकर्त्या छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या समर्थक शिवानी कळसकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान तसेच दिव्यांग बांधवांना शिधा वाटप श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. शिवानीताई कळसकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय.
जरा हात वर करून टाळ्या वाजवायच्यात. आपल्या राणी साहेब एवढ्या कडक उन्हात खास तुमच्यासाठी, आपल्या शिवानीताईंसाठी भेटायला या ठिकाणी आलेले आहेत. वहिनी साहेबांना विनंती राहील, वहिनी साहेब आपण समोर बसावं आणि वहिनी साहेबांचं स्वागत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती शाहूनगरीच्या युवा सामाजिक कार्यकर्त्या शिवानीताई कळसकर. आणि बघा, महाराज साहेब देखील असंच करतात. काय महाराज साहेब देखील स्वतःचा सत्कार घेण्या अगोदर सत्कार मूर्तीचा सत्कार करत असतात. टाळ्या जरा जोरदार वाजवूयात पुष्पगुच्छ देऊन वहिनी साहेबांचं या ठिकाणी.
दिव्यांग कल्याण सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष मी शैलेंद्र बोर्डे बोलतोय. शिवानीताई कळसकर यांना मनापासून माझा भरपूर शुभेच्छा. तुम जियो जी हजारों साल, ये दुआ है हमारी. शिवानीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
प्रहार अपंग क्रांती व प्रेरणा सहकारी संस्था, त्याचबरोबर साताऱ्यातील दिव्यांग बांधव यांना वाढदिवसानिमित्त शिवानीताईंचा वाढदिवस आहे आज. हे अजय सरांनी, प्रेरणा सहकारी संस्थेचे अध्यक्ष अजय सरांनी सर्वांना मेसेज पाठवला. त्याचबरोबर सर्व दिव्यांग बांधव त्या उद्देशाने इथे शुभेच्छा देण्यासाठी, ताईंना शुभेच्छा देण्यासाठी इथं हजर राहिल्या, त्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांचे, त्याचबरोबर ताईंनी आपला जो वाढदिवस आहे दिव्यांग बांधवांच्या जो उन्हाळ्याच्या सीझनमध्ये उन्हाळा कडक असला त्यांचे एक महिन्याची शिजोरी त्यांनी वाढदिवसानिमित्त सर्व दिव्यांग बांधवांना दिली, त्याबद्दल ताईंचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि ताईंना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन निरोगी व सतत हसमुखी राहो हीच मी सदैव इच्छा करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
आपल्या maharashtraचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच ते 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या त्यांच्या सुपत्नी माननीय दमयंती राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे मी खूप स्वागत करते. आणि आज वाढदिवस माझा जरी असला तरी सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराज साहेबांना दीर्घायुष लागो त्यासाठी आपण हा छोटासा उपक्रम राबवला आहे. धन्यवाद.
शिवानी, पहली बात तो तुम्हें वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं।
और जैसे आपने बोला कि अपने लिए जीना मतलब क्या जीना, और जब दूसरों के लिए जीते हैं तभी वो जीने का मज़ा है. और मैं आज के दिन तुम्हारे बहुत बहुत शुभेच्छा और बहुत बड़ी उम्र और अच्छी स्वास्थ्य की प्रार्थना करती हूँ कि ऐसे ही अच्छा काम तुम करते रहो और बहुत बहुत वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं. धन्यवाद.